जय भीम, जय शिवराय सर्वांना. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. जय भीम, जय शिवराय सर्वांना लाईव्हमध्ये स्वागत आहे दुपारच्या. आणि सर्वांचं जेवण झालं का सांगा कमेंट करून नक्कीच. मस्तपैकी छान कमेंट करा आणि तसंच लाईव्हला लाईक पण करून घ्या. एकदम खूपसं सुंदरसं छानसं. सर्वांना आदराचा, मानाचा, सन्मानाचा जय भीम, जय शिवराय. सजविले तिने सकळाची दगड झालो तर मी भूमीचा होईन, माती झालो तर दीक्षाभूमीचा होईन, हवा झालो तर भीमा कोरेगावचा होईन, पाणी झालो तर चवदार तळ्याचा होईन. आईची शपथ, पुन्हा जरा मानव जन्म मिळाला तर जय भीमवालाच होईन. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कारण की आज मला मी दररोज सकाळीच लाईव्ह घेतो, परंतु मन लागत नव्हतं, करमत नव्हतं म्हणून लाईव्ह घेतलेलं आहे. आता दुपारची लाईव्ह चालू केलेलं आहे. दुपारचे तीन वाजलेले आहेत. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. दुपारचं जेवण झालं का सर्वांचं सांगा कमेंट करून. लाईक करा चॅनलला, कमेंट करा छान छान. सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. जय भीम, जय शिवराय.
आमच्या इकडं बघा ऊन पण पडलेलं आहे आणि थोडं थोडं रिमझिम पाऊस पण येतोय मधी मधी. असं होत आहे आमच्या इकडं. तुमच्या इकडे पाऊस आहे का सांगा कमेंट करून नक्कीच. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करून घ्या. जय हिंद. होती रमा पाकळी. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना जय भीम, जय शिवराय. हम्म, बोला, जेवण झाले का सर्वांचे? दुपारचे जेवण झाले का सांगा कमेंट करून नक्कीच. बोला बोला, पटापट बोला. लाईव्ह मध्ये या सर्वजण, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय. सर्वांना जेवण झालं का सांगा कमेंट करून नक्कीच. आमचं जेवण झालेलं आहे, थोडं एक वाजता त्या दरम्यान झालेलं आहे. तुमचं जेवण झालं का सांगा नक्कीच कमेंटमध्ये. क्या हुआ, कैसा हुआ, इधर कुछ तो हुआ. जय भीम, जय शिवराय. सर्वांना लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं, सर्वांचं, सर्वांचं. बोला, लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि लाईव्हला लाईक करा मस्तपैकी खूप छानसं. आणि सर्वांना जय भीम, जय शिवराय. पण पाऊस येत आहे म्हणून बैल चारत आहे मी शेतामध्ये बघा. मस्तपैकी बैल चारत आहे आम्ही. तो हे बघा, इथं बैल चरत आहेत आमचे. हे बघा, हनुमा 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 आहे, हनुमा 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 हनुमा. कुठे गेलं? इकडे नाही, इकडे करावं आता. बोला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मनापासून. लाईव्हला लाईक करून घ्या. तसंच खूप पाऊस पडत आहे आमच्या इकडं. तुमच्या इकडे कसा आहे पाऊस सांगा, कमेंट करून सांगा नक्कीच. आज थोडं ऊन पडलेलं आहे आणि ऊन म्हणजे तसा ऊन नाही आहे, ऊन पण आहे आणि रिमझिम पाऊस पण आहे मध्ये, आतमध्ये मिक्स आहे, मिक्समध्ये पाऊस पण आहे मध्ये आणि ऊन पण आहे, मिक्स आहे. आणि आपलं लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. जय भीम, जय शिवराय. मी आज दुपारची लाईव्ह घेणार नव्हतो, तरी पण मी मला मन बो म्हणजे करमत नव्हतं, म्हणजे मनच लागत नव्हतं आज थोडं काय, म्हणून मी लाईव्ह सुरू केली. आणि तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. म्हटलं लाईव्ह तर घ्यावं म्हटलं, आता मन लागतं का, म्हणून मी लाईव्हला सुरू केली बघा. बघा, आमची गाय इथं खात आहे. बघा, बघितलं का? लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करा. छान असं, खूपसं छानसं, सुंदरसं. जय भीम, जय शिवराय सर्वांना. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. जय भीम, जय शिवराय. लाईव्हला लाईक करून घ्या.
होती रमा पाकळी, भीम फुलाची होती रमा पाकळी. बापरे, माराची माराची गाय बघा कसला करू राहिली बघा. जय भीम, जय शिवराय सर्वांना. लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करा छानस. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. हंबो हंबो ओ हंबो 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 हंबो. यहाँ दुखता है क्या तुझे? हंबो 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 हंबो. दुखता है क्या? लाईव्ह में स्वागत है सभी का. जय भीम, जय शिवराय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. जय भीम, जय शिवराय. आणि आपले जेवण झाले का सांगा, कमेंट करून सांगा, नक्की सांगा. ज्यांना ज्यांना शेतामधले असं जनावर चारते वेळेस बघ आवडतं सांगा बरं. आम्हाला पण बघा, आम्ही दररोजचं जनावर चारण्यासाठी येतो. हो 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 हो. चला जावा खावा, चला जावा, हाय चला चल खा. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करा. लाईव्हला लाईक करून घ्या, तसंच कमेंट करून घ्या. चॅनल सगळं लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बोला, दुपारचे जेवण झाले का सर्वांचे? कमेंट करा तसंच. अरे हो हाय हाय र. ऐ, इधर जाने का है, इधर जाने का है. या या, चल कुठं चाललंय? हा हन बरं चल.
ए हा, लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करा छान असं सुंदरसं. हम्म हम्म आभाळ आलेलं आहे मन असं, म्हणून काही दिसत नाही. जय भीम, जय शिवराय सर्वांना मानाचा, आदराचा, सन्मानाचा. लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खूप छान असं कमेंट करा खाली. सन ए सन हा हा अड्ड्या काय करून राहिलंय? ए लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा, छान असं लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. मानाचा, आदराचा, सन्मानाचा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मनापासून. आणि ऊन आहे आमच्या इकडं, शिराळ आलेलं आहे. रिमझिम मध्ये थेंब थेंब पाऊस येतोय. रिमझिम रिमझिम पाऊस येतोय, झिंग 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 असं होतंय. जय भीम, जय शिवराय सर्वांना. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. बोला, जेवण झाले का सर्वांचे? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. जय भीम, जय शिवराय. नेटवर्क प्रॉब्लेम आहे आमच्या इकडं, लाईव्ह कधी पण बंद होऊ शकते.